मुंबई ठप्प करायचं आमचा काही उद्देश नाही आणि ती अशी बी होतीच का बी आमच्या एकट्यामुळेच व्हायली होय. ते हमेशा ठप्पच असते. आता टीव्हीवर ऐकतो आम्ही तुमच्याकडूनच, आमच्या इकडे पाणी साचलं की ठप्प झाली, तिकडून ते कोणचे कोण पर्यटक बघायला आले म्हणून ठप्प झाली, रेल्वेचं ब्रेकच बिघडलं, तिचा गिअरच उपटून पडला खाली, त्याच्यामुळे ठप्प झाली, गिअरवर मसडी झोपल्या त्या रुळावर म्हणूनच फेल झाली. आम्ही काय करू? गिअरवर मसडी झोपल्या त्या रुळावर म्हणूनच फेल झाली. आम्ही काय करू? एखाद्या विमानाला कबुतरच धडकलं, ठप्प झाली, त्याला आम्ही काय करू? एखाद्या विमानाला कबुतरच धडकलं, ठप्प झाली, त्याला आम्ही काय करू? तुमचे ट्रॅफिक जाम होते, सिग्नलवर होते, आमच्यावर ढकलू नका. आम्ही यांना दोन वर्षापासून सांगतो आरक्षण द्या, त्याच्यानंतर तीन महिने झाला आम्ही यांना फोन करून सांगतोय द्या म्हणून. काय चूक आहे आमची? यांनी तीन महिन्यात मार्ग नाही काढला म्हणून आम्हाला मुंबईला यायला लागतं. चूक सरकारची, मुंबईकरांनी सगळा दोष सरकारला द्यावा.
Who is Jarange? Who is Jarange? Who is Jarange? Jarange काय दादा झालाय? जरांगे ह्यापूर्वी सुद्धा बेकायदेशीर वर्तनासाठी मुंबईमध्ये येऊन धुडगूस घालू, मुंबईला वेठीस धरू, तेव्हा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच होता. वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करून येता येत नाही हे दाखवून दिलेलं आहे, शिकलेलं आहे जरांगेने कायद्यातून. एकशे एकोणपन्नासची जी नोटीस निघाली ती गुणरत्न सदावर्तेच्या याचिकेवर आणि गुणरत्न सदावर्तेला सुद्धा ती माहिती देण्यात आली पोलीस विभागामार्फत. त्यामुळं जरांगेनी स्वतःच्या फ्रस्ट्रेशनमध्ये, नैराश्यामुळे शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये, शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये आणि मराठा भावांनी सुद्धा त्यांच्या नादी लागू नये, हे मला डंके की चोट पे सांगायचं.
मराठे मुंबईत गेले तर बऱ्याच अडचणी निर्माण होणार आहेत, कारण की मराठ्यांचं हे वादळ जे आहे तर ते काही छोटं नसणार आहे. आधीच मुंबईत गर्दी आहे, तुडुंब, ट्रेनमध्ये बसायला जागा नाही आणि तिथं जर मराठे गेले तर मुंबईची लई बेकार अवस्था होईल. याच्यावर सरकार आधीच तोडगा काढणार आहे, परंतु मग ही अडचण जी होईल निर्माण तिला कसं काय तुम्ही फेस करणार? तिथले लोक आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत.
अडचणीचं आम्ही काय करायचं, आम्ही आम्हीच अडचणीत सापडलेलो आहे. म्हणजे आम्हाला इथं आड आणि तिकडे विहीर झालेली आहे. अडचणीचा सरकारने विचार करायला पाहिजे, म्हणून तर सांगतो ना, सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर सरकारने आरक्षण द्यायला पाहिजे. तो प्रश्न आमचा नाही. सरकार कसं असतं की सरकार हे बहुमतातून म्हणजे सर्वसामान्यांचं असतं. हे छोट्या छोट्या लोकांनी मतदान करून यांना निवडून दिलं जातं. यांना तिथं आपले नोकरदार आहे हे सगळे, हे आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान हे सगळे आपले नोकर आहे, नोकर. आपण प्रजा ही राजा असती, त्यामुळे आपण जे मांडतो ना ते त्यांनी तिथं मांडलं पाहिजे, या लोकांचं समाधान केलं पाहिजे. त्याच्यासाठी ही नेमणूक आहे मुख्यमंत्री, पंतप्रधान. हे काही राजे नाही आहे. राजेशाही गेली, हुकुमशाही गेली, आदिलशाही गेली, निजामशाही गेली, कुतुबशाही गेली, आता आली बोटावर शाही. या बोटावर शाही आम्ही वापरली, आमच्या लोकांनी यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवला, यां-, हे यांचे पडले. जर जरांगे पाटलांनी उमेदवार दिले असते तर तुम्हाला खोटं नाही सांगत, शरद पवार गटाचे दहा बारा आमदार आले, काँग्रेसचे आले दहा आणि उद्धव ठाकरे गटाचे आले वीस, हे सगळे चाळीस बेचाळीस आहे ना. एकट्या जरांगे पाटलाचे या तिन्ही पक्षाचे मिळून जेवढे उमेदवार निवडून आले ना तेवढे एकट्या जरांगे पाटलाचे निवडून आले असते. पण त्यांनी बघितलं की आपल्या लढ्यामध्ये सर्व राजकीय पक्ष, सर्व जाती धर्माचे लोक आहे, आणि ते फुटू नये, त्यांच्यात वाद निर्माण होऊ नये आणि राजकीय महत्वाकांक्षा आमची नाही, आम्हाला पाहिजे फक्त मराठा समाजाला आरक्षण. त्यामुळे त्यांनी राजकीय भूमिका तेव्हाही घेतली नव्हती. आताही आता बी सगळ्या नागरिकांनी एक ध्यानात ठेवायचं, जे बी इच्छुक सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, कोणता तुमचा माजी सदस्य, आजी सदस्य कोण तुमच्यासोबत मुंबईला येतंय, कोण तुम्हाला मदत करतंय मुंबईला जाण्यासाठी, हे ध्यानात ठेवायचं. जो नाही आला ना त्याचं डिपॉझिटच जप्त झालं पाहिजे आणि त्याचं राजकीय अस्तित्व संपलं पाहिजे. ही भूमिकेत मराठा समाजानं आलं पाहिजे, ही शपथ घेतली पाहिजे. तुम्हाला शपथ शपथ आहे छत्रपती शिवरायांची, तुम्हाला शपथ आहे छत्रपती संभाजी महाराजांची, तुम्हाला शपथ आहे त्या प्रत्येक बलिदान गेलेल्या युवकाची की आता नाही तर कधी नाही, जो घरी बसला तो मराठा कसला. ही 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 आता ट्युनिंग आपल्याला चालवायची आहे.